आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे शुक्रवारी. शुक्रवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होत आहे आणि शनिवारी रात्री साडेनऊपर्यंत ही अष्टमी तिथी असणार आहे. श्रीकृष्णाचा जन्म हा अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर झालेला होता. त्यामुळे बघा, आपल्याला शुक्रवारी आणि शनिवारी देखील हा उपाय करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तुम्हाला ही वस्तू टाकून त्याने अंघोळ करायची आहे. जन्माष्टमी दिवशी जो कोणी व्यक्ती हा उपाय करतो त्याच्या आयुष्यामधले दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी विष्णूंच्या कृपेने, श्रीकृष्णाच्या कृपेने दूर होतात. त्यामुळे बघा, जरी तुम्हाला जन्माष्टमीचा उपवास करणं शक्य झालं नाही, कोणताच उपाय तुम्हाला त्या दिवशी करणं शक्य नाही आहे, तर फक्त तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू जर टाकली तर जन्माष्टमी या तिथीचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. जो कोणी व्यक्ती जन्माष्टमी या तिथी दिवशी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करतो त्याच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, दैन्य, संकट, अडचणी या विष्णूंच्या कृपेने दूर होतात. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही जन्माष्टमी दिवशी म्हणजेच शुक्रवारी आणि त्याचबरोबर शनिवारी गोपाळकाला आहे त्या दिवशी देखील ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करा. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये शुभतिथीं दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन तिथे स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जेव्हा आपण पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करतो तेव्हा अनेक प्रकारच्या दोषापासून, पापांपासून आपली मुक्तता होते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी, संकटं असतात तर ती देखील दूर होतात. आणि बघा, जन्माष्टमी दिवशी जर आपल्याला भगवान विष्णूंची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर व्हावी असं वाटत असेल, भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही जन्माष्टमी दिवशी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे आहे. या वस्तूमध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे जन्माष्टमी दिवशी शुक्रवारी आणि गोपाळकाला शनिवारी आहे, त्यामुळे शनिवारी देखील आपल्याला ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अंघोळ करायची आहे. कारण अष्टमी ही तिथी शुक्रवारी सुरू होती रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी आणि शनिवारी संपूर्ण दिवस ही तिथी आहे रात्री साडेनऊपर्यंत. शनिवारच्या दिवशी अष्टमी तिथी आहे, गोपाळकाला या दिवशी असणार आहे. त्यामुळे शुक्रवारी आणि शनिवारी दोन्हीही दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून त्याने अंघोळ करायची आहे. यामुळे बघा, नक्कीच आपल्यावर विष्णूंची कृपा राहते आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
कारण श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा आपल्याला कृष्ण जन्माष्टमी दिवशी अवश्य हा उपाय करायचा आहे. आता कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा काही गोष्टी आपल्याला शुक्रवारी आणि शनिवारी दोन्हीही दिवशी करायच्या आहेत. तर जेव्हा अष्टमी तिथी सुरू होते शुक्रवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी, तेव्हा रात्री बारा वाजता आपल्याला श्रीकृष्णाचं पूजन करायचं आहे. श्रीकृष्णाला म्हणजे जी मूर्ती आहे आपल्या घरामध्ये श्रीकृष्णाची किंवा विष्णूंची, त्यावर दुधाने, पाण्याने, हळदीच्या पाण्याने अभिषेक करायला आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर तुळशीची पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत श्रीकृष्णाला, विष्णूंना. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला मध्यरात्री बारा वाजता शुक्रवारी म्हणजे पंधरा ऑगस्टला शुक्रवार आहे आणि त्याच दिवशी मध्यरात्री बारा वाजता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्ही भले उपवास केलेला असेल नसेल पण ही सेवा तुम्ही चुकवू नका. बरोबर मध्यरात्री बारा वाजता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि तुळशीपत्र हे विष्णूंना अर्पण करायचं आहे. पंधरा ऑगस्टला जेव्हा शुक्रवारी रात्री अष्टमी तिथी सुरू होत आहे तेव्हा बरोबर आपल्याला अष्टमी तिथी सुरू झाल्यावर बारा वाजता आपल्या देवघरामधला दिवा तर प्रज्वलित केलेलाच पाहिजे. याशिवाय आपल्याला तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या जवळ उंबरठ्याजवळ आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे कारण जन्माष्टमी तिथी सुरू होत आहे आणि शुक्रवारी त्याचबरोबर शनिवारी देखील आपल्याला सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर गाईच्या तुपाचा अवश्य दिवा लावायचा आहे. आता आपण बघूया आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला शुक्रवारी आणि शनिवारी दोन्ही दिवशी कोणती वस्तू टाकून त्याने आंघोळ करायची आहे. तर बघा, जन्माष्टमीचा हा शुभ दिवस आहे, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी पंचगव्यची जी पावडर असते तर ती टाकायची आहे. पंचगव्य म्हणजे गाईपासून ज्या वस्तू मिळतात, दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र यांपासून बनवलेली ही पावडर असते. उटण्यासारखी ही पावडर असते. धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला ही पावडर मिळून जाईल. तर नक्की ही तुम्ही आणा पावडर, ती तुम्ही अंगाला लावू शकता आणि त्यानंतर स्नान करू शकता. बघा, गाईचं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. गाईपासून जे काही पदार्थ किंवा ज्या काही वस्तू आपल्याला मिळतात तर त्यामध्ये सात्विक लहरी खूप जास्त असतात. आणि जेव्हा आपण जन्माष्टमी दिवशी अशा प्रकारे पंचगव्याची पावडर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे बघा आपल्याला लागलेले जे दोष आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर कामामध्ये असणाऱ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असतात तर त्या देखील दूर होतात. कारण बघा गाईच्या पासून मिळणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्यामध्ये सात्विक लहरींचं प्रमाण खूप जास्त असतं आणि जेव्हा आपण जन्माष्टमीला विशेष करून पंचगव्याचा वापर हा अंघोळीच्या पाण्यामध्ये करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधल्या अनेक अडचणी या दूर होतात आणि ज्या सात्विक लहरी असतात गाईपासून येणाऱ्या तर त्या आपल्यामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे पंचगव्य नक्की तुम्ही वापरायचं आहे. आता बघा पंचगव्याशिवाय तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि जे एक तुळशीचं पान जे आहे ते अवश्य टाका. तुळशीमध्ये सकारात्मक ऊर्जा असते, साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा आपण जन्माष्टमी दिवशी तुळशीच्या पाण्याने अंघोळ करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. आपल्यावर माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे सुरक्षा कवच राहते. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुळशीचं पान, पांढरे तीळ हे अवश्य टाकून त्याने अंघोळ करा. त्याचबरोबर बघा अंघोळीच्या पाण्यामध्ये जन्माष्टमी दिवशी थोडंसं कच्चं दूध आणि हळद हे टाकून अंघोळ केल्याने आपला शुक्रग्रह आणि गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. आपल्या कामातल्या अडचणी, व्यवसायामधल्या अडचणी, नोकरीमधल्या अडचणी दूर होतात. आणि बघा शुक्रग्रह म्हणजेच काय तर सुख, समृद्धी, ऐश्वर यांचं प्रतीक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी कच्चं दूध आणि थोडीशी हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला विसरू नका. आता पंचगव्य जर तुम्हाला काही कारणाने मिळालं नाही तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल हे टाकू शकता आणि चिमूटभर हळद एवढं तुम्ही टाकू शकता. या वस्तू जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये जन्माष्टमी दिवशी वापरल्या तर बघा अनेक प्रकारे आपली प्रगती होते, याचे शुभ लाभ आपल्याला प्राप्त होतात आणि पवित्र ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होऊन भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होतात. त्यामुळे नक्कीच मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न करा. जन्माष्टमी ही अत्यंत खास तिथी आहे. या दिवशी केलेले अनेक उपाय भविष्यकाळामध्ये खूप चांगले शुभफळ आपल्याला देत असतात.
आपल्या कामामध्ये प्रगती होत असते आणि त्याचबरोबर अडकलेली कामं देखील यामुळे मार्गी लागतात. त्यामुळे नक्की या वस्तू तुम्ही वापरा. स्नान झाल्यानंतर ते जे पान आहे तुळशीचं ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि अंघोळ झाल्यानंतर तुम्ही देवघरामध्ये जाऊन नित्यदेवपूजा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे, वातावरण आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. हळदीचा एक टिळक आपल्या मस्तकाला लावायचा आहे. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. अंघोळ झाल्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करा. हळदीचा जास्तीत जास्त आपल्याला वापर जन्माष्टमी दिवशी करायचा आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हे जे उपाय आहेत शुक्रवारी आणि त्याचबरोबर शनिवारी दोनही दिवशी करायचे आहेत, कारण अष्टमी दिवशी आपल्याला हे उपाय करणं महत्त्वाचं आहे. अष्टमी तिथी शुक्रवारी सुरू होते आणि शनिवारी पण अष्टमी तिथी असणार आहे. त्यामुळे नक्की आपल्याला हे उपाय दोन्ही दिवशी करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा उपयोग होईल, याप्रमाणे त्यांना काही गोष्टी करता येतील.